महाराष्ट्र टुडे 24 फोर न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा नवी मुंबई नवी मुंबईतील पावणे गावात कपड्याच्या दुकानात दोन अल्पवयीन मुली कपडे खरेदी करण्यासाठी गेल्या असता दुकानदाराने दोघी दोघींवर जबरदस्ती करून लैंगिक अत्याचार केल्याची धकादायक घटना घडली असून सदर प्रकाराची तुर्भे पोलिसांनी गंभीर दखल घेत आरोपी दुकानदाराला अटक केली असून याबाबत सखोल तपास सुरू आहे आरोपी हा मूळचा राजस्थान मधील असून त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे महाराष्ट्र टुडे मराठी साठी काली सय्यद नवी मुंबई वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पावणेगाव या ठिकाणी एक कपड्याचं दुकान आहे त्या दुकानामध्ये दोन अल्पवयीन मुली या कपडे पाहण्यासाठी गेले असतात त्या कपड्याच्या दुकानामध्ये असलेली व्यक्ती व्यक्तीने त्यांचा त्यांना त्यांच्यावरती लैंगिक के अत्याचार केलेले आहेत त्या संदर्भात तुर्बे पोलीस ठाणे येथे रिस्सर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला तुर्बे पोलिसांनी अटक कर केलेली आहे सदर बाबत रिस्सर पोलिसांना गुन्हा दाखल आहे कुठला आहे सदर आरोपी जो आहे हा मूळचा राजस्थानचा आहे आणि तो राहिला तुर्भे गाव या ठिकाणी त्या आहे त्यावरती कुठले गुन्हे दाखल आहेत का यापूर्वीचे या संदर्भात आम्ही तपास करीत आहोत सदर आरोपीची आज पावेतो पोलीस कस्टडी रिमांड आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास हा माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री राहुल गायकवाड सर हे करीत आहेत आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज ला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा